ekyc करायची गरज नाही, डायरेक्ट फार्मर ID वरून अनुदान आहे, चुकीची बातमी देऊ नका. नाही भैया. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी अतिवृष्टी अनुदान 2025 या ठिकाणी जवळजवळ सर्वांच्याच अकाउंटला आलेले आहे, परंतु त्यातूनही बरेच शेतकरी आहेत किंवा या ठिकाणी बरेच जण आहेत ज्यांच्या अकाउंटला अजूनपर्यंत हे जे अनुदान आहे ते पोहोचलेले नाहीये. हा नोव्हेंबर महिना चालू आहे, याच्यामध्ये बऱ्याच जणांना बरेच प्रॉब्लेम आलेत. आपल्या चॅनलवरती आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता की अतिवृष्टी अनुदान या ठिकाणी जमा झालेले आहे, कसे बघायचे तुम्हाला, ekyc कशी करायची किंवा VK number काय असतो. परंतु तरीही या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे जे आहे ते कमेंट्स येत आहेत. तर आपण यावेळेस हा जो व्हिडिओ आहे त्यांच्या कमेंट्सवरती जे क्वेश्चन आलेले आहेत डायरेक्ट त्यांचे कमेंट उचलून आपण त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो या ठिकाणी बघूया आपण एक एक या ठिकाणी कमेंट बघणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. हे प्रश्न तुमचेही असू शकतात आणि त्याचं या ठिकाणी उत्तरही तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये बघा पहिली कमेंट आहे, फार्मर ID आहे पण VK number नाही, गावाच्या लिस्टमध्ये पेंडिंग कलेक्टर साईड असे दाखवत आहे, पैसे अजून आलेले नाहीत. म्हणजे या ठिकाणी बघा, जर तुमच्याकडे VK number नाहीये पण तुमचं नाव गावाच्या लिस्टमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जर पेंडिंग कलेक्टर साईड असं दाखवत असेल तर या ठिकाणी बघा फार्मर ID असून सुद्धा म्हणजे तुमचा पंचनामा ID आलेला आहे का नाही एकदा चेक करा. यामध्ये बघा अशा पद्धतीची लिस्ट असते, यामध्ये पंचनामा ID या ठिकाणी दिलेला आहे प्रत्येकाच्या नावासमोर. पंचनामाचा अर्थ असतो की त्यांनी जे अतिवृष्टीचं पंचनामा जे केलेले आहेत आणि ज्या बेसिसवर आपल्याला या ठिकाणी अनुदान येत आहे तर ते पंचनामा ID आलेला आहे का नाही तुम्ही एकदा चेक करून घ्या. आणि चेक केल्यानंतरच तुमचा VK number हा त्या ठिकाणी येणार आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी स्टेटस जे आहे ते बघायला भेटणार आहे. त्यानंतर बघा जर VK number generate झाला नसेल तर काय करायचंय, तर या ठिकाणी लक्षात घ्या, VK number generate झालेला नसेल तर या ठिकाणी पंचनामा हा तुमचा पूर्ण झालेला नाहीये. पंचनामा ID जर नसेल आलेला तर तुम्हाला या ठिकाणी तलाट्याला या ठिकाणी सांगायचं आहे की VK number generate झालेला नाहीये, तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि या ठिकाणी बँक पासबुकची झेरॉक्स त्यांना नेऊन द्यायची आहे, जेणेकरून ते या ठिकाणी नोंद करून घेतील. त्यानंतर बघा खाली कमेंट आलेली आहे, शेतकऱ्याच्या यादीत नाव डबल आले आहे आणि तेच गट क्रमांक डबल आले आहेत, असे सर्व शेतकरी यांना पैसे आले नाहीत आणि येणार नाहीत अशी चर्चा तहसील कार्यालयाकडून सांगितली जाते. ते या ठिकाणी बघा शेतकऱ्याचं जर एका यादीमध्ये दोन वेळेस नाव आले आणि तेच डबल क्रमांक आलेत आणि तसे शेतकरी यांना पैसे येणार नाहीत अशी चर्चा नाहीये. कन्फर्म करून या, तुम्हाला तहसील कार्यालयात स्वतःहून जाऊन किंवा तलाट्याला स्वतःहून भेटून तुम्हाला ही गोष्ट विचारायची आहे, कारण या ठिकाणी दोन वेळेस नाव येणं ही काही मोठी गोष्ट नाही, अशा बऱ्याच चुका सरकारकडून घडत राहतात. पंचनामा ID double तयार झाला असेल त्यामुळे तुमचं नाव दोन वेळेस या ठिकाणी लिस्टमध्ये आले असेल तर तुम्ही ते पंचनामा ID सुद्धा चेक करून घ्या. तुमचं दोन वेळेस नाव आलंय तर नावासमोर तुमचा पंचनामा ID हा सारखा आहे का वेगवेगळा आहे हे सुद्धा चेक करा. त्यानंतर जर वेगवेगळा असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटून जातील.
त्यानंतर या ठिकाणी बघा, फार्मर ID आहे then also ekyc करणं मॅन्डेटरी आहे का? तर बरोबर आहे, हो, करावी लागते तुम्हाला. फार्मर ID ही तुमची शेतकरी ओळखपत्र म्हणून आहे. ekyc ही एक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अनुदान पाठवायचं आहे, तर तुम्ही हयात आहात का, तुम्ही स्वतःहून ती व्यक्ती आहात का, ते हे कन्फर्मेशन होतं. त्यासाठी तुम्हाला ekyc करणं मॅन्डेटरी आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला जर स्टेटसमध्ये ekyc pending दाखवत आहे, ठीक आहे, तर ekyc pending दाखवत आहे तर तुम्ही या ठिकाणी ekyc करून घ्या. कुठं करतात तर तुम्हाला या ठिकाणी जायचंय या तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाट्याकडून करून घ्या किंवा CSC किंवा असे सेतू केंद्र ज्यांच्याकडे ID आहे. या ठिकाणी माझं सुद्धा CSC केंद्र आहे, परंतु माझ्याकडे तो ID नाही, तर मी ekyc करू शकत नाही. तर अशा ठिकाणी जा ज्या ठिकाणी तहसील कार्यालय किंवा तलाठी या दोन ठिकाणाहूनच तुम्ही ekyc confirm करून घ्या. केल्याच्या नंतर एका दिवसामध्ये तुमचे पैसे येऊन जातात, ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा पुढं लिस्ट कशी मिळवायची आहे या ठिकाणी बघा, किंवा यादीत नाव असेल नसेल तर या ठिकाणी काय करावं लागेल, किंवा VK number list पण तलाठी दाखवत नाहीये. तर लक्षात घ्या, लिस्ट कशी मिळवायची आहे तुम्हाला, किंवा या ठिकाणी ती लिस्ट जर तलाठी देत नसेल तर काय करायचंय, या ठिकाणी तुम्हाला सेतू सुविधा केंद्रावर जायचंय किंवा तहसील कार्यालयात जा, त्या ठिकाणाहून तुम्हाला ही लिस्ट जी आहे तुमच्या गावाची भेटून जाणार आहे आणि VK number सुद्धा लिस्ट या ठिकाणी भेटेल तुम्हाला. तर लक्षात घ्या, तलाठ्यांना या ठिकाणी लिस्ट द्यावीच लागते, कंपल्सरी आहे ते, त्यांच्याकडे ते अधिकार नाहीत की नाही म्हणू शकत नाहीत. त्यासाठी तुम्हाला त्यांची कंप्लेंट सुद्धा करता येते. या ठिकाणी बघा खाली काय दिलेलं आहे, आपण खाली बघूया. या ठिकाणी बघा, तलाठी सर्वांना VK list number देत नाहीत, काही निवडक लोकांनाच देतात. तर लक्षात घ्या, तुमचा जर गावाचा ग्रुप असेल किंवा या ठिकाणी ग्रामपंचायतीनुसार ते लिस्ट टाकतात, त्यामध्ये कोणा एकाकडे जरी ती लिस्ट गेली असेल तरी तुम्ही ती शेअर करू शकतात. या ठिकाणी या VK number असतो त्याच्यावरती, का VK number एक फक्त स्टेटस चेक करण्यासाठी आहे की पेमेंट तुमच्या अकाउंटला पडला आहे का नाही या ठिकाणी, किंवा काय स्टेटमेंट देत आहे ते, ठीक आहे. या ठिकाणी बघा, तर यामध्ये बऱ्याच जणांचं मला वाटतं या ठिकाणी तलाठी ज्यांना लिस्ट देत नाहीत किंवा फोन उचलत नाहीत किंवा वारंवार करतात, तेव्हा काय या ठिकाणी तुम्ही जी लिस्ट आहे ती एकदाच कोणाकोण तरी घेऊन टाका, कारण जर तुम्हाला लिस्ट तलाठी देत नाही तर तुम्हाला ही लिस्ट तहसील कार्यालयामध्ये भेटून जाईल. या ठिकाणी बघा अजून एक कमेंट आहे, 2 शिवारात जमीन आहे, या ठिकाणी अनुदान पडले नाही किंवा टोटल जमीन त्यांनी 2 हेक्टर 80 आर दिलेलं आहे आणि 1 रुपया पण. जर तुमची जमीन ह्या 2 गावात असतील किंवा 2 शिवारात असतील वेगवेगळ्या, तर या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला या संदर्भातचा जो प्रॉब्लेम आहे किंवा या ठिकाणी बऱ्याच जणांना आहे, तर या ठिकाणी त्यांनी काय करायचं लक्षात घ्या, त्यांनी जायचं तहसील कार्यालयामध्ये, त्यांना सांगायचं की आमची 2 शिवारात या ठिकाणी जमीन आहे आणि एकाचेही पैसे आलेले नाहीयेत. तर सगळ्यात आधी ते प्रोसेस करतात एका शिवारामधले, म्हणजे एका गावातली जमिनीची, ते पैसे तुमच्या अकाउंटला आल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या गावाची प्रोसेस सुद्धा त्यांच्याकडूनच करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, ही काम फक्त तुम्हाला तहसीलमधून होईल. जर तुमच्याकडून तुम्हाला जर आलेलं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणाहून करून घेऊ शकता. त्यानंतर खाली बघूया, या ठिकाणी बघा KYC पूर्ण होऊन सुद्धा या ठिकाणी काही जणांचे पैसे आलेले नाही आहेत. या ठिकाणी काहींचे 2 ते 3 वर्षाचं या ठिकाणी अनुदान सुद्धा पडलेलं नाही आहे. तर या ठिकाणी या शेतकरी मित्र आहेत, त्यांनी या ठिकाणी तहसील कार्यालयात जायचंय तुम्हाला. तर यांनी दिलंय की तहसील कार्यालयात गेल्यावर म्हणतात की पैसे मंत्रालयातून अडकले आहेत. तर या अशा प्रकारची काही गोष्ट होत नाही. तुम्ही कलेक्टर ऑफिसला भेट द्या, तुमचं काम तिथून सुद्धा होऊन जाईल. तुम्हाला कुठेही मंत्रालयात जाण्याची गरज नाहीये. या ठिकाणी पहिल्यासारखं राहिलेलं नाहीये. एक गोष्ट आहे की या ज्या अनुदानाच्या लिस्ट आहेत त्या तुम्हाला ऑनलाईनमध्ये कुठंच भेटणार नाहीत, कारण या फक्त तलाठीच्या आयडीला येतात, तहसील कार्यालयात येतात किंवा ज्यांच्याकडं या ठिकाणी आपले सरकारचा आयडी असतो त्यांना त्यांच्याकडेच भेटून जातं. ऑदरमध्ये ऑनलाईनमध्ये या ठिकाणी डिस्प्ले केलेलं नाहीये, त्याच्यामुळे या लिस्ट सगळ्यांच्या हातामध्ये भेटणार नाहीयेत किंवा याच्यावरती कोणताच व्हिडिओ अवेलेबल नाही ऑनलाईनमध्ये, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सापडू पण नका. त्यानंतर या ठिकाणी बघा काही कमेंट आणखी दिलेले आहेत, तर प्रत्येकाचा रिप्लाय मी जवळपास दिलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा ही माहिती योग्य आहे, पण VK number कसा चेक करायचा मोबाईलवरती, कारण शेतकऱ्याला ही माहिती माहीत पडत नाही आणि ते लिस्ट मोबाईलवरती दिसली पाहिजे. तर बरोबर आहे तुमचं, परंतु VK नंबरची जी लिस्ट आहे किंवा अनुदानाची ही या ठिकाणी सार्वजनिक केलेली नाही आहे. ती या ठिकाणी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये भेटेल, तलाट्याच्या या ठिकाणी अकाउंटला असते ती आयडीला त्यांच्याकडून भेटेल, किंवा या ठिकाणी तुम्हाला आपले सरकार किंवा सेतू सुविधा केंद्रावर जायचं आहे ज्या ठिकाणी त्यांना करण्याची परमिशन आहे. तर तुम्हाला लिस्ट एकदा हातात घ्या तुम्ही, त्याच्यावरती VK number असतो, VK number तुम्ही कॉपी करून या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला नाही का यामध्ये VK status असतं, तर VK स्टेटसवरती तुम्हाला तुमचा ID जो आहे तो या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. लक्षात घ्या, तुमचं जे काही या ठिकाणी स्टेटस येतं ते एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला. तुमचं नाव येईल, अकाउंट नंबर येईल, डेट असेल, जर तुमचे पैसे पडलेले असतील तर सक्सेस दिसेल, त्या पेमेंट स्टेटस असेल, रिमार्क आणि पैसे दिसतील, कोणत्या बँकेत पडले ते सुद्धा दिसेल. तर या पद्धतीची माहिती तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. खाली बघा काय लिहिलंय, eKYC करायची गरज नाही, डायरेक्ट फार्मर ID वरून अनुदान आहे, चुकीची बातमी देऊ नका. नाही भैया, तुम्ही तुमचं फार्मर ID जे आहे ते तुम्ही फार्मर ओळख आहे म्हणून तुमचं दिलेलं असतं, या ठिकाणी ते आधारला लिंक असतं, परंतु तुम्ही हयात आहात का नाही, जिवंत आहात का नाही, किंवा तुम्हीच ते लोक आहेत हे चेक करण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला KYC करावं लागतं. जसं बँक KYC मागतं प्रत्येक वर्षी की तुम्ही जिवंत आहात, तुम्हीच तो व्यक्ती आहात, या ठिकाणी येताय तुम्ही, तर त्यासाठी KYC असते. तर या ठिकाणी तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे. तुम्हाला KYC केल्याशिवाय पैसे येत नाहीत बऱ्याच जणांना, आणि हा अनुभव सगळ्यांना आलेला आहे. या ठिकाणी बरेच कमेंट आलेले आहेत, प्रत्येकाचं या ठिकाणी रिप्लाय मी दिलेला आहे. काहींना काही निगेटिव्ह गोष्टी सुद्धा असतील, त्यामुळं तुमच्या जर पेमेंटचा तपशील उपलब्ध नसेल, ekyc pending आहे किंवा कोणत्याही प्रकारचं अनुदान लिस्ट नाही आहे तुमच्याकडे, VK number list नाही आहे, 2 गावांमध्ये जमीन आहे तुमची, तर सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील, परंतु तुम्हाला तहसील कार्यालयाला भेट द्यावं लागेल. तलाट्याच्या मागं फिरू नका, तलाठी कुठं इकडं तिकडं असतात किंवा काहींची ट्रेनिंग चालू आहे सध्या, या ठिकाणी ते कंटाळल्यावानी करतात, त्यासाठी तुम्हाला ते बाहेर लावतात. तर या ठिकाणी तुमचे सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही तहसील कार्यालयामध्ये भेटून जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी सर्व क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत, बऱ्याच जणांचे आपण कव्हर केलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, हे जे सोल्युशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे फायनल सोल्युशन आहे, याच्या पलीकडे तुम्हाला कोणताही या ठिकाणी मार्ग नाहीये. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या ठिकाणी तुम्ही चॅनलला Subscribe केलं नसेल, Subscribe करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.